नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 5 अद्भुत चमत्कार कथा, ज्या कथा फक्त ऐकण्यासाठी नाही तर श्रद्धा वाढवण्यासाठी आहेत. डोळे बंद करा, मन शांत ठेवा आणि म्हणत चला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कथा 1. उपाशी भक्ताला अन्नाचा चमत्कार. अक्कलकोटमध्ये एक गरीब भक्त राहत होता. रोज स्वामींच्या दर्शनाला येत असे, पण अनेकदा उपाशीच परत जात असे. एक दिवस स्वामी समर्थांनी त्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, आज माझ्याबरोबर भोजन कर. क्षणातच जिथे काहीच नव्हतं तिथे अन्न प्रकट झालं. भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दिवसानंतर त्या भक्ताला कधीच उपाशी झोपावं लागलं नाही. बोध: जो स्वामींवर विश्वास ठेवतो त्याची भूक स्वामी भागवतात. कथा 2. मृत्यूच्या दारातून परतलेला भक्त. एक भक्त गंभीर आजाराने मृत्यूशय्येवर होता. डॉक्टरांनी हात टेकले होते. कुटुंबियांनी अखंड जप सुरू केला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्या रात्री भक्ताला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले आणि म्हणाले, अजून तुझं काम बाकी आहे. सकाळी काय चमत्कार झाला माहिते? तो भक्त पूर्णपणे बरा झाला. बोध: स्वामींची कृपा असेल तर मृत्यूही थांबतो. कथा 3. सावकाराचं हृदय बदललं. एका गरीब शेतक्यावर प्रचंड कर्ज होतं. सावकार रोज अपमान करत असे. हताश होऊन शेतकरी स्वामींच्या चरणी रडला. त्या रात्री सावकाराला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ म्हणाले, या भक्ताचं कर्ज माफ कर. सकाळी सावकार स्वतः शेतक्याच्या घरी आला आणि म्हणाला, तुझं कर्ज माफ आहे. बोध: स्वामी समर्थ शत्रूचंही मन बदलतात. कथा 4. हरवलेलं मूल सापडलं. एक लहान मूल हरवलं. आईवडील व्याकुळ झाले. रात्रभर त्यांनी स्वामींच्या मंदिरात जागरण केलं. पहाटे स्वामी समर्थ म्हणाले, जा, नदीकाठी बघ. आणि खरंच मूल सुरक्षित सापडलं. आईवडील रडत रडत स्वामींच्या चरणी पडले. बोध: स्वामी आपल्या भक्तांचं संरक्षण करतात. कथा 5. अग्निही न जाळू शकलेला भक्त. एकदा मोठी आग लागली. लोक घाबरले, पळू लागले. पण स्वामी समर्थ शांत होते. ते म्हणाले, भय कसले? मी इथे आहे. क्षणातच आग विझली. कोणालाही इजा झाली नाही. बोध. जिथे स्वामी असतात तिथे संकट टिकत नाही. भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धेचे जिवंत रूप आहे. आजही जर तुम्ही मनापासून हाक मारली तर स्वामी नक्की ऐकतात. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Channel Subscribe करा, कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.